एकेकाळी अफगाणिस्तान हा देश संपूर्ण बौद्ध होता. बौद्ध धर्म हा वास्तववादी धर्म आहे. नुसत्या काल्पनिक गोष्टींवर बुद्धांनी आपल्या धर्माची उभारणी केली नाही. त्याचमुळे ईश्वर आणि आत्मा किंवा अशाच भलत्या भलत्या गोष्टी बुद्धांना मान्य नव्हत्या, जे मानवाला अनुभवता येत नाही किंवा ज्याचे अस्तित्व सिद्ध करता येत नाही, अशा कोणत्याही गोष्टीवर बुद्धांचा विश्वास नव्हता. प्रत्येक धर्माला दोन बाजू असतात, एक विचारावर आधारलेली तात्विक आणि दुसरी नीती नियम. यातील एक अधिक महत्त्वाची व दुसरी कमी महत्त्वाची आहे असे म्हणता येणार नाही. ब्राह्मण धर्माच्या या दोन्ही बाजू पडताळून पाहिल्या तर हा धर्म विघातक असल्याचे आपल्याला आढळून येत, कारण मानवा मानवात असमानता, विषमता हिंदू धर्माची वैचारिक बैठक आहे. ब्राह्मण भ्रष्ट असो किंवा महामूर्ख असो, तो सर्वश्रेष्ठ आहे. ही या धर्माची शिकवण आहे. ब्राह्मणांपेक्षा क्षत्रिय कनिष्ठ, क्षत्रियांपेक्षा वैश्य आणि वैश्याहून शूद्र, शेवटच्या तीन वर्णांना अध्ययनाचा अधिकार नाही. ब्राह्मणाला अध्ययनाचा अधिकार असल्यामुळे साहजिक सर्व वर्गांसाठी विचार करण्याचे राखीव अधिकार ब्राह्मणांकडे होते. एकट्या क्षत्रियाने देशाचे रक्षण करावे अशी आत्मघातकी व्यवस्था होती. एकाच्या हाती तलवार देऊन त्याच्यावर विसंबून राहण्यास सर्वांना सांगण्यात आले. याचा परिणाम हा झाला की जेव्हा जेव्हा क्षत्रियांचा पराभव झाला तेव्हा तेव्हा सर्व देशाच्या देश शत्रूंनी पादांक्रात केला. माझ्या या विधानाला इतिहास साक्ष आहे. 1939 ते 1945 या दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या काळात युरोपात देखील उण्यापुऱ्या 100 लढाया झाल्या. त्यातील काही पराभव झाला तर काही जिंकल्या गेल्या, परंतु सर्व युरोपभर हिटलर कधी स्वामित्व गाजवू शकला नाही. सरते शेवटी हिटलरचा पराभव होऊन सर्व युरोपचे रक्षण झाले, कारण भारतासारखी तिथे एकाच वर्णावर देशरक्षणाची जबाबदारी टाकण्यात आलेली नव्हती. जेव्हा जेव्हा मुसलमानांनी भारतावर आक्रमण केले आणि राजपुतांचे शिरकाण केले तेव्हा तेव्हा जणू काही सर्व देशाचे निर्मित आले. ज्यांचे ध्येय फक्त नफा मिळवण्याचे व संपत्ती गोळा करण्याचे आहे असा एक वर्ग आहे, त्यांना आपण वाणी, बनिया अथवा उत्तरेकडे लाला या नावाने ओळखतो. देशाच्या कल्याणाची अथवा इतर कोणाच्या भलाईची चिंता ते कधीच करीत नाही. संपत्ती जमा करण्यात त्यांच्यासारखा हावरा आणि महालोभी माणूस सापडणार नाही. देश तिकडे युद्धात हरला तरी चालेल, पण हा युद्ध साहित्यात देखील नफा उकळल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक पौर्णिमाला असे समारंभ घडवून आणण्याचा समितीचा मनोदय आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पौर्णिमेच्या प्रशांत वातावरणात पूर्ण चंद्राच्या शीतलतेत माणसाला आपल्या कार्याचे सिंहावलोकन शांततापूर्वक आणि गांभीर्याने करण्याची संधी मिळते. हेच पौर्णिमेचे वैशिष्ट्य होय.
हिंदू आणि बौद्ध धर्मात महान अंतर आहे. मी ते सर्व तुम्हाला समजावून देतो. मिलिंद राजाने भिक्षू आचार्य नागसेनाशी केलेली चर्चा प्रश्नोत्तर रूपाने मिलिंद प्रन्ह या ग्रंथात दिलेली आहे. त्याची आठवण मला या प्रसंगी आली आहे. मला लोक विचारतात, भारतातून बौद्ध धर्म का विलयाला गेला? असाच एक प्रश्न मिलिंद राजाने भिक्खू नागसेनाला विचारला होता. मिलिंद म्हणाला, धर्माचा ऱ्हास का होतो? तेव्हा आचार्य नागसेन यांनी उत्तर दिले होते की धर्मऱ्हासाची तीन कारणे आहेत. एक म्हणजे जो धर्म तात्विक, तत्कालिक, सामायिक असतो, म्हणजे ज्या काळात म्हणजे त्या काळापुरता असतो तो विलयाला जातो. ज्या काळापर्यंत धर्म जनमानाची पकड घेतो तोपर्यंत तो धर्म राहतो. दुसरा, जर धर्मोपदेशक विद्वान नसतील आणि जर चर्चेच्या प्रसंगी ते आपल्या धर्माचे उत्तम रीतीने प्रतिपादन करून यशस्वी होऊ शकत नसतील तर तो धर्म विलयाला जातो. आणि तिसरा, जेव्हा सर्वसाधारण माणूस खऱ्या धर्मावर विसंबून राहत नाही, केवळ नक्कल करतो, त्यामुळे धर्म विलयाला जातो, कारण नक्कल चिरंतन नसते. भारतातून बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची जी कारणे आहेत त्यांच्याशी या कारणाचा सरळ संबंध नाही. मी या संबंधात कोणाशीही चर्चा करायला तयार आहे. मी तुम्हाला सांगतो की जगातील अखिल मानवांच्या कल्याणासाठी सदा सर्व काळ फक्त बौद्ध धर्मच राहील. मुसलमानांनी या देशावर आक्रमण करून बौद्ध विहारांचा नाश करून Buddha मूर्ती फोडल्यामुळे त्यांना भूत शिकन म्हणजे मूर्ती फोडणारे म्हटले जाते. यातील भूत हा मूर्तीसाठी शब्द आहे, तर Buddha या मूळ शब्दाचे विकृत अपभ्रंश रूप आहे. मुस्लिमांच्या बौद्ध धर्मावरील आक्रमणाबाबत मी एक पुस्तक लिहित आहे. एकेकाळी अफगाणिस्तान हा संपूर्ण बौद्ध देश होता. आक्रमक मुसलमानांना तेथे पिवळी वस्त्रे परिधान केलेले लोक इकडून तिकडून जाताना आढळले. मुसलमान सरसेनापतीने त्यांना इस्लामी धर्माचा स्वीकार करण्याचा निरोप पाठविला, पण भिक्षूंनी तसे करण्यास नकार दिला. एक दिवस हा सरसेनापती अरण्यातून जात असताना त्याला तेथील झाडावर माणसांची मुंडकी लटकलेली आढळून आली व आश्चर्य वाटले. जवळजवळ 700 बौद्ध भिक्षूंची कत्तल करून त्यांची डोकी झाडावर टांगण्यात आली होती. हे पाहून आपल्या हुकुमाची चुकीची अंमलबजावणी झाल्याचे पाहून त्या सरसेनापतीला फार खेद झाला. तोपर्यंत आपला जीव व धर्म वाचविण्यासाठी सर्व बौद्ध भिक्षू चीन, तिबेट आणि इतर देशात पळून गेले होते. तेच भिक्षू पुढे जपानला गेले. मुसलमानांनी बौद्ध व हिंदू धर्मावर आक्रमण केले होते, ही गोष्ट खरी आहे. त्यांनी हिंदू व बौद्ध दोन्ही धर्माची मंदिरे उद्ध्वस्त केली, परंतु बौद्ध धर्माचा जो संबंध आहे त्या बाबतीत एवढे सांगता येईल की बऱ्याच भिक्षूंची कत्तल होऊन काही उरलेल्यांनी देशांतर केल्यामुळे बौद्ध अनुयायांना आपण कोणाचे अनुसरण करावे ते कळेनासे झाले. बौद्ध अनुयायी अंधकारात चाचपडत होते. कारण भिक्खू हा जन्मतः भिक्खू होत नाही, तो घडविला जातो. त्याच्यावर अनेक संस्कार होतात. असे भिक्खू मुस्लिम आक्रमणानंतर देशात उरले नाहीत. भिक्षू विद्वान आणि तावून सुलाखून निघालेला असावा लागतो. भिक्षूंच्या शिक्षणाच्या निरनिराळ्या पायऱ्या असत. 18 वर्षाचा विद्यार्थी ज्येष्ठ भिक्षूकडे 5 वर्ष उच्च धार्मिक विद्यार्जनासाठी पाठविण्यात येत असे. तेथे चांगला अभ्यास केल्यावर वयाच्या 25व्या वर्षी तो श्रामणेर होण्याची योग्यता संपादन करीत असे. श्रामणेर पुढे 5 वर्ष धकाधकीच्या आयुष्यातून गेल्यावर त्याची भिक्षू म्हणून उपसंपदा होत असे. म्हणजे साधारणतः 25 वर्षे वयापर्यंत योग्य विद्याध्ययन करून चांगले आचरण ठेवण्यास उतरलेलाच भिक्षू होऊ शकत असे. ब्राह्मण पुरोहितांचे तसे काहीच नव्हते. ब्राह्मणाच्या घरात जन्माला आला की झाला तो पुरोहित. त्याला विद्याज्ञाची, सद्वर्तनाची किंवा दुसरी कसलीही अट नव्हती. त्यामुळे जरी ब्राह्मण धर्मावर हल्ला झाला, त्यांची मंदिरे नष्ट झाली, तरी ब्राह्मण जन्माला येऊ लागले आणि ते आपल्याला ब्राह्मण धर्माचे म्हणू लागले. भिक्षूंचे अस्तित्व न राहिल्याने साधारण जण अशा ब्राह्मणांच्या तडाख्यात सापडले. या ब्राह्मणांना त्यामुळे मोकळे रान मिळाले व ते आपल्या धर्माचा प्रचार व प्रसार करू लागले. ईश्वर आहे काय? गरीब लोकांची पिळवणूक करून धर्माच्या नावाखाली ज्यांना लुटावयाचे आहे त्यांनीच ईश्वराचे बुजगावणे उभे केले आहे. महिला या सभेला उपस्थित आहे ती चांगली गोष्ट आहे, परंतु स्वतःचे चेहरे पदराने झाकून ठेवणे चांगले नाही. निर्भयतेने जीवन जगण्यास शिका. अस्पृश्य स्त्रियांची सर्वांगीण सुधारणा झाल्याखेरीज अस्पृश्य समाजाची सुधारणा पूर्ण होणार नाही. प्रतिक्रांतीवाद्याने केवळ बौद्ध धर्म संपवलेला नाही, तर बौद्ध वास्तूंचे, बौद्ध विहारांचे त्यांनी विकृतीकरण केलेले आहे. बौद्ध धम्म हा संपवण्यासाठी त्यांना जे काय करता आले ते त्यांनी केलेले आहे. जगाचा उद्धार हा केवळ आणि केवळ बौद्ध धर्मानेच होणार आहे. मित्रांनो, सदर भाषण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्मावरती केलेले आहे. या भाषणाचा विषय एकेकाळी अफगाणिस्तान हा देश संपूर्ण बौद्ध होता असा आहे. हा संदर्भ, या भाषणाचा संदर्भ आलेला आहे प्रबुद्ध भारत, 21 जुलै 1956 या दिवशी हे भाषण प्रसिद्ध झाले होते. आणि हा व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे भाग खंड 19 भाग 3 यावर आधारलेला आहे. Dr Ambedkar Writing and Speeches Volume 80 Part 3. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रचार करण्याचे काम करतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने पाहून आमच्या बौद्ध धर्म प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.